या पोर म्हणे दिवाणी रड दादा मोळी जवाई माझा. पोर म्हणे दिवाणी रड दादा मोळी जवाई.
थांब ए म्हातारी, थांब. अंग ये.
काय वाजवस तू?
मला हई नाही चाल, ऐ किलवानी पोर मला रड हई नाही चाल. देवाचा गायन म्हण, माझ्या जीवाला खुश कर, नंतर तुला रजा. हई नाही चाल.
भोळे बाय तू भोळे वा सदा शिव गा करे वा. भोळे बाय तू भोळे वा सदा शिव गा करे. अशा उड्या मारतील आता आमने कर.
काय होळी मागा लावून हीच तू अठ. आई मला नाही चाल, देवाचा गायन म्हण चांगला.
आया व देवा, आमने करता आहेच देवा आता पका करता.
हा नाही नाही ते नाही चाल मला.
बरं कशाक मग सांग रे बेस बेस. ए भान्या भान्या
देवाचा गायन व्हायला पाहिजे.
देवाचा काय?
हा
बर बर बर. आय तुला नाश्ता करा ना, भूक लागली खावाला फराळ नाही बा, बेस चावळत नाही तवा देवाला.
मग दे ना काही नाश्ता. आणि आणि नाही नाही दे ना, मग चांगला जाऊ ना.
आय बोंबलाची जोडी तव्यावर भाजली.
आणि का ही अशीच खरी झाला का? पुढचा काही शब्द काढ ना.
बोंबलाची जोडी तव्यावर भाजली. इथेच टाक काय ना.
मन व पुढे म्हण ना, काय भाजली अशीच खरी.
बोंबलाची जोडी तव्यावर भाजली. अन जवाई बसना देवाले सासू पादली. जवाई बसना देवाले सासू पादली. जवाई बसना देवाले सासू पादली.
जवळ बसना देवाले सासू बांधली, जवाई बसना देवाले सासू बांधली, जवाई बसना देवाले सासू बांधली.
थांब थांब, ती नाही चाल मला. अंग ये तू,
जोडी जोडी नेली जोडी जोडी म्हणाला का ढिला भेस.
ती नाही चाल मला. जेवाय बसले जेवायला सासू पादनी ती तर बिलकुल नाही चाल मला, अजिबात नाही चाल. नाही नाही ती नाही, दुसरा म्हणतो. हा
हाय बी नाही चालत.
ती नाही चालत.
अरे तशा नाही सांगेल येडपाट, मै वशा नाही सांगेल.
नको. तू म्हणनीस जवाई बसले जेवाले सासू पादनी.
तुला लाज नाही येत रे? काही बोंबा मारस, मै वशा सांगेल.
अशी तुझ्या टोकळा तर अशीच बोलली.
नाही नाही नाही, मै पाप करणार नाही बोलताना.
कशी म्हणनीस?
बोंबलाची जोडी तव्यावर भाजली अन जवाई बसना देवाले सासू लाजनी. अशा सांगेल मै,
ऐशा तुने टोका येवला पाहिजे ना.
अशा सांगेल, खोटा नको बोलस तू.
ही जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, ताई नाही चालत मला, ती पण नाही चालत.
हा
चांगला दुसरा म्हण.
दुसरा आई बी नाही चालत.
हा हा
अरे उघडी नागडी होऊन मी संडासाला बसते, अरे उघडी बोडकी होऊन मी हागायाला बसते. अन सांगा राया
काय सांगू,
अन बोला राया,
काय बोलू?
उघडी कशी दिसते अन सांगा राया, उघडी कशी दिसते अन बोला राया, उघडी कशी दिसते.
तुने आईने तुने तर मला खराब खराब सांगीन अशी डान्स मारस ना व. हा उघडा माणूस चांगला देखायचं व नाही व, अशी कटवांच देखायचं हवीस व. हा उघडी कशी दिसते तुला लाज येवला पाहिजे अशी मला म्हणस का?
तुला ना तुला जोडायला मला लाज वाटायला पाहिजे.
कज
मूर्खा तू. मग वशा सांगेल ना,
अशी चावळनीस तू
मग वशा सांगेल बी नाही तरी जवा तवा जवा तवा नुसता मला जोडी जोडी मला कष्ट दिला तर का तिथे.
कस कशी म्हणनीस तू?
मग मग येडा पिली मी येडी पिली का काय, मग पागल हो का काय तुला सांगते
आता तू कशी म्हणनीस? अव सांगा राया उघडी कशी दिसते,
नाही, वशा नाही सांगेल.
कशी म्हणनीस?
अरे उघडी नागडी होऊन मी संडासाला बसते,
बराबर बराबर,
अरे उघडी बोडकी होऊन मी हागायाला बसते.
एकदम बराबर,
अन राया मला आव सख्या मला संडास बांधून द्या ना.
एकदम बराबर, बराबर.
कदव कायच बखाट आणि कदव कायच.
राग नको येऊ देऊ, हे शासनाचा नियम आहे आणि शासनाने असं सांगितलंय, बिनधास्त जाहीर करायचं, घाबरायचं नाही.
हा.
याच्यात तुम्हाला कोणी सुद्धा वाईट सांगणार नाही. ज्याच्या घरी संडास बाथरूम असं ते पूर्ण करून घेतलं पाहिजे.
हा.
जर संडास बाथरूम नाही बांधलं तर विहीर भेटणार नाही, मोटार भेटणार नाही, बेघर भेटणार नाही, तुम्हाला कुठलाच निधी भेटणार नाही, असं आमच्या महाराष्ट्राला शासनाने.
तर ती मला सांगस, ते ग्रुप ग्रामपंचायत वाल्याला सांग ना.
आणि मग तुम्ही बी तर बाहेर फिरताच ना, मग मग तुम्ही बी जाहीर करायचं.
तर फिर जा ना. तर आम्ही बी जाहीर करू. आमने डांगला आम्ही जाहीर करू, तुमने महाराष्ट्राला तू जाहीर कर मग.
आणि आम्ही तर आमने आमने महाराष्ट्रामा करतो ना, आम्ही का करतो नाही?
आमने डांगला बठ्ठा संडास बाथरूम वै गे.
होय क्या? आणि का
हा, खाली सकाळीच ना बाटल्या धरीने बाहेर जाता हा तेवढा.
कवडा शिका तरी जाता ना हो.
बाकी.